बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजनेचा हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर त्याचे काही प्रमुख कारणे या ठिकाणी असू शकतात. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जर व्हिडिओला मध्ये तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर लोकांना सुद्धा शेअर करा. फार महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, श्रावण बाळ योजनेचा आणि संजय गांधीचा योजनेचा हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर त्यासाठी तुम्हाला आधार अपडेट करणं आवश्यक आहे आणि आधारला मोबाईल नंबर आणि आधारला बँक लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्या आधारला बँक लिंक नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन एक फॉर्म भरून ते लिंक करू शकता. या व्यतिरिक्त तरी पण तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदारपर्यंत जाऊन तुम्ही त्या योजनेबद्दल आणि तुम्ही जर लाभार्थी आहात तर तशी कंप्लेंटसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. या व्यतिरिक्त काही ऑनलाईन कामेसुद्धा तुम्हाला करता येईल. आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून आपले सरकार mahaonline.government.in म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून ही वेबसाईट किंवा ही योजना चालवली जाते. तर तुम्ही त्या साईटवर जाऊन सुद्धा कंप्लेंट करू शकता किंवा माहिती घेऊ शकता. या व्यतिरिक्त जी जिल्ह्याची वेबसाईट आहे, कलेक्टर ऑफिसची वेबसाईट, जर तुमचा कुठलाही जिल्हा असेल, नागपूर, अमरावती, वर्धा, तर जसं नागपूर जिल्हा झाला तर nagpur.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्यामध्ये तुम्हाला सर्व कलेक्टर, उपजिल्हाधिकारी सर्वांचे तुम्हाला email ID, mobile numbers या ठिकाणी मिळतात आणि कंप्लेंट करायचं ऑप्शनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या साईटवर जाऊन सुद्धा तुम्ही त्या लोकांशी संपर्क साधून नेमकं काय कारण आहे की तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळत नाही ही माहिती तुम्ही पूर्ण डिटेल्स त्या ठिकाणी काढू शकता. तर या पद्धतीची नवीन नवीन माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये देत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल नोटिफिकेशन.